अरे पण तो ठेवून का तुला?
नाही नाही, त्याने ठेवू नाही तर नको. मायला त्या बाबांकडे जायला तर लय मोठी आहे, गार्डन भारी आहे राव.
अरे हे गोट्या, कधी आला तू? हा.
अरे बाबा, मी आता आलो.
मग घरी कसे सगळे, बरे आहे का?
नाही हो बाबा, घर मालकाने भाडं वाढवलं, आता पंधरा हजार रुपये मागतोय.
काय बोलतो, एवढी तंगी चालू आहे का? तो बाप तर घरातून लय लवकर निघाला, म्हणे बघा तुमच्यापेक्षा भारी घर घेऊन दाखवून.
नाही हो बाबा, इथं खायला काही भेटणार नाही, काहीतरी करा ना बाबा तुम्ही.
हा, काय करा म्हणजे? अरे केलं असतं, पण चरबी जास्त नंतर बापागर म्हटलं नको जाऊ, आपलं घर आहे, गार्डन आहे, वावर आहे, सोडून कशाला जातो? पण त्याला कोणाचं ऐकायचं का?
काय तुम्ही पप्पा म्हणले होते का?
मग म्हणलं होतं नको जाऊ, ऐकतच नाही.
बापरे, एक तर मा बाप येडा आहे, नाही ते चार तरी गेले. अरे एवढं चांगलं गार्डन घर सोडून कोणी पळून जाईल का बाबा? हा, तुम्हाला माहित नाही, मला खायला भेटत नाही माहिती तिथं.
त्या मायला याच्या त्या रताळ्यांनी पोराची पण हालत खराब लावली आणि स्वतः पण खराब होऊन आलाय. काय करावं याला समजत नाही. आणि म्हणावं इथं राहा, आता म्हणतो मी राहणार नाही.
हो बाबा, मला त्यांचं नाही माहिती, मला तुमच्याकडे राहायचं.
अरे पण तो ठेवून का तुला?
नाही नाही, त्यांनी ठेवू नाही तर नको ठेवू, तिथं मला खायला भेटत नाही बाबा, मला तुमच्याकडे राहायचं.
अरे बापरे, तुला ही जागा जरा जास्तच आवडेल दिसते.
हा बाबा, मला ही जागा लय आवडली आणि मी तुम्हाला सोडून नाही जाणार, तुम्हाला सांभाळणार मी, तुम्ही जेव्हा म्हातारे होईल तेव्हा.
बापरे, लयच लांबचा विचार केला तो तर.
मग तुमचा नातू आहे मी, करणारच तुमच्यासाठी.
खरंच तुझ्यासारखं मग पोरगं पाहिजे होतं माझा विचार करणार. त्याचं नशीब लय चांगलं आहे आणि माझं बघ काहीच नाही.
हो बाबा, टेन्शन नका घेऊ, आता मी आलोय ना, सगळं बरोबर करा.
मला पण तुझ्याकडून हीच अपेक्षा आहे बाबा. आता राहा इथं आणि सांभाळा मला.
बाबा, तुम्हाला एक विचारू का मी?
हा विचार विचार, आता तू काय पण विचार, टेन्शन नको घेऊ.
आता मी तुमचा नातू आहे माहिती आहे तुम्हाला?
हा बोल, काय बोलायचं, जे बोलायचं जे मागायचं ते माग, मी तुला देऊन टाकल.
एखादी वावर नाही बिल्डिंग करा ना माझ्या नावावर. नाही म्हणजे कसं माहिती का, मी टेन्शन फ्री राहीन.
काय काय बोललो तू?
नाही नाही, म्हणजे मला तसं होतं बोलायचं, पण करा म्हणलं, नातू येतं.
तू जरा जास्त छान दिसतो मला. हम्म तो बाप परवडला याच्यापेक्षा. डायरेक्ट नावावर करा बोलतो सगळी बिल्डिंग. हा.
अरे मग बाबाच सगळं माझं तर होणार आहे ना त्याच्यानंतर.
हो का? मग आता तुला देऊन टाकू सगळं. काय नाही, जा पप्पासोबत तुझ्या. असं येत जा उन्हाळ्या सुट्टीमध्ये, दिवाळी सुट्टीमध्ये. काय राहायची गरज नाही माझ्याकडं.
अहो पण बाबा, मी काय म्हणतो.
काही नको बोलू, तू आता सरळ जा.
श्यामाला नसतं बोललं परवडलं असं बाबा.
बिल्डिंग करा म्हणे नावावर. एवढी आपण एवढी मोठी गोष्ट बोलून जातात लोक आणि आपण लहान समजत बसतो. ए.
有人，有人。